आलो आम्ही श- काय शिवनेरी किल्ल्यापाशी, म्हणजे शिवनेरी किल्ल्या तिथे चाललो. व्हिडिओ
ब्लॉग बनवते.
पहिला महाद्वार आहे. बघा केवढे केवढे लेकरं वर चालले ते. वर जाऊन आले आणि आम्हाला एवढ्याला जाणं होईना.
आता माग घे आता.
एवढ्या पिशवीसाठी या दोघीचं भांडण चालू आहे.
डबल दा आले, डबल दा बसावा.
आतमध्ये आले आले कसलं थंड वाटायलंय इथून. काय दोन आलो आपण आता दुसऱ्या महाद्वारापाशी, म्हणजे हा दुसऱ्या दार आलो
कुठं पुढे?
आलो आता आपण दुसऱ्या गपकी थांब.
अरे मागे या म्हणले तुला.
आता आलो आपण दुसऱ्या दरवाजापाशी. ह्यांचं तर काय नुसतं. कुठे गेली ती पिशवी? त्या पिशवीवरनच भांडण चालू आहे. कसला व्ह्यू दिसायला यू.
तो का ती काठ्या बघा कसले ते
कशावरून भांडण चालू आहे?
पिशवी.
पिशवी, कारण ती त्याच्यामध्ये डब्बा आणि बॉटल आहे म्हणून.
हा हा मला घेणं नाही.
हिला घेणं होईना, हिच्या नळ्याच्या नरड्या सुजवायचा अजून एकदा, हाय का नाही?
हा
वा
किती छान नजारा आहे.
हा हाय हाय. इथं बसून फोटो काढू म्हणे येताना.
हा काढू मग. आलो म्हण का
मॅडम पुढे गेलेले. हाय आता तिसरा दरवाजा. ही तर कसलो खतरनाक आहे. ही बघ,
मरून पडाचं काम आहे.
तुला ढकललं फिकललं तर ढकललं फिकललं तर
बाईला आणली टोपी.
धडा धुडूक. इथं जरा सावली आहे, थंड भारी वाटाले, नाहीतर उन्हात नुसतं बोंबलं झिंडून उगच आले आणि वाटाले. थोडं पाय हे दुखाली ती लेकरं जाऊन आली ती आमच्याहून बारकी. कसं आली ती लेकरं. आमच्या राधाला एवढ्या एवढ्या पायऱ्या चढणं होईना. हाय का नाही राधा?
मग एवढ्या पायऱ्या कोण चढतय?
बघ ती केवढी आहे ती.
ही बारक्या लेकरावर आता शक्ती राहते.
हम्म शक्ती राहते.
हा त्यांनी पिते ती बॉर्नविटा.
तुला वट हा तुला वट वट करायला शक. हे तर बघा किती लहान मुलगी आहे ती, तर कसलं भारी चाललंय पळत असं. बर मालकीन. हं ह्याला काहीतरी लाल लागतंय का नाही ती खाते ती ह्याच आहे का नाही?
I don't know, मला नाही माहित.
तुला नाही माहिती? ओ तुला इंग्लिश मारायला आणि वाटत नाही का?
ओ
बरं जाऊ दे, इकडे बघ सर्टिफिकेट म्हण. काय तिकीट कशाला म्हणलीस आधी?
तिकीट कोण म्हणलं?
झाला
मी नाही म्हणते.
आता हवाला एक दरवाजा. हा चौथा वाटत. हा अय चौथा ये वर इथं घेते.
होय, किती
हा
किती
ये इथे घेते. हा चौथा आहे, चौथा.
मग झालं की लास्टच आहे वाटतं.
कसं बी ये, पण हिथं आल्यावर घेते. ये, ही चौथा आहे. काय करालीच? नाव टाकालीस? हा
हा
नाव टाकालीस? अरे तू नाव टाकायला होती ना.
हे काय बी नाही बाबा.
टाक टाक. ही तिघी हिला सांगाल त्या
हो
ह्या झाडावर. राधा इडी आहे, काय बी करते. ऐ बिबटे फिर माघारी. नाही
पाण्याचा
पाणी वाटतं की हे झापलेलं झापलेलं का? हा
गावभर गाणं आहे जापून का फायदा.
हा, गावभर घाण आहे.
हे हो का पाणी इकडे थोडं घाण आहे पण नाही पाणीतलं.
करतो फिल्टर बघ तिथं ह्यात बाटल्या हे टाकू नये म्हणून हे असं बनवलेलं.
हो बिंडकुळे आहे हो काय तर
पाणी
तिथं राधा बसली आहे. तिथं एक आहे आणि तिथं एक आहे. शेवटचा दरवाजा आहे.
रोज बाग माझ्या शिवकन्या. हो का लास्ट दरवाजा आला.
हा हा आयो, मला काय म्हणलीस तू?
पुढे आणि आहे लास्ट दरवाजा. कोण म्हणलं?
राधेनं काय म्हणली मला?
लास्ट दरवाजा.
काय झालं? आल्या आल्या पहिला आता जेवायला बसलो.
आहो ओ तोंड दाखव इकडे.
हे होतं आम्हाला जेवायला मेथीची भाजी आणि लोणचं आणि शेंगाची चटणी. तिकडं अर्धी गँग बसले, इकडं बसले.
आणि संध्याकाळी काय मग? संध्याकाळी जेवण इथं
काय खायचं? फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नेणार आहे ती राधाला, राधा गायकवाडला.
फाईव्ह स्टार हॉटेल मध्ये. हे कशाला वेळ आली असती खायची, हे खायची वेळच आली नसती.
हम्म हा हम्म दोन घास खाल्ली ती आत्ता, दोन तेवढे दोन घास सुद्धा खाऊ वाटणं झाले, एवढं तर जीवावर आले.
चपाती आणि भाजी
पाणी भरण्यासाठी म्हणजे बॉटल भरून म्हणजे पाणी प्यावं म्हणून थांबला. बघा सगळी यायला ती तिकडून आलं, तिथं बाटली भरून आणली नळ्याच्या नारड्या शिजले त्या. चला आता जावा पुढं.
ही कंटिन्यू आहे आमच्या इथं.
अर्ध्यामध्ये आल्यावर म्हणतो हाय गाईज.
झालं याच्या पुढे येत नाही. इंग्लिश मारलं दोन वेळा.
आता इथून रिटर्न तेवढं जेवढा आला तेवढंच. काय काय फिफ्टे
इंग्लिश दोन वेळी मारून दाखव.
तू म्हण की, तू म्हण की.
म्हणली नाही का मी हाय गाई
ए इकडं बघ की फिफ्टे.
I don't know.
A fifty, I I don't know म्हणजे काय फिफ्टे? I don't know म्हणजे अयो पडले असते मी. हो का पुरी येऊन फोटो काढायला त्या. आता चाललो मध्ये शिवाजी महाराजांचा पा म्हणजे ते पाळणा आहे बघायला.
इकडे बघा सगळं.
हाय गाईज.
हा, तेवढंच मना नुसतं. हे आहे शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. हे आहे हे माझा हात. <laughs> इकडं पाळणा आहे. मला पण काढायचं आहे किंवा.
तुटून.
किती छान यायली ती ही, किती भारीच्या भारी एकदम. म्हणजे भगवा कुर्ता आणि हातामध्ये ते वाजवायचं घेऊन. आणखी जरा कसलं भारी आली ती. आणि ही तर आमच्या मैत्रिणीला नुसतं एक डब्याची पिशवी वागवून होईना, आणि ती लहान लहान मुलं किती छान असं म्हणजे तयार होऊन ते झाड वगैरे म्हणजे घेऊन ते वाजवायचं येऊन कसं यायला लागली ती. हे बघा आता चालला होता खाली. ओझरच्या गणपतीला आला हो का. गाडीतून उतरला, गाडीतच चप्पली सोडला, बिन चप्पलाचं तर काय चाला येणार झालंय. एवढं काय काय दिसालय आता. ह्यातले जंब्याला काय काय घ्यायचंय. हरत कसले भारी दिसाल तिथे. हम्म काय मस्त. हत्ती किती मोठे मोठे दिसाले तिथं.
कन्या सांगतेस ना.
कशा आहे ते हत्ती. इकडं राधा हाय आणि इकडं राधाची मैत्रीण मी ना दुसरी. लय काय काय दिसालय राधाला आता आवरण शॉपिंग करायला. काय घ्यायचंय तुला?
सँडल नाही.
हम्म सँडल. आलो आता मध्ये. आता इथून काय बाप्पाचं नाव काय? विघ्नहर्ता श्री क्षेत्र ओझर.
कोण आहे का चालला पुढे?
हा बा मॅडम माहिती आहे की चाललं. तू वडू नको फक्त माग मला. कसलं आहे मंदिर एकदम भारीच्या भारी, स्वच्छ सुंदर एकदम. आपल्या द्यायला तर ना हे पुरे.